नमस्कार मंडळी, सणासुदीचं ना गोडधोड खाऊन खूप कंटाळा आलाय, जिभेची चव गेली आहे. तर आज आपण जिभेची चव वाढवणारा आणि चटपटीत झटपट तयार होणारा मराठमोळा पदार्थ बनवतोय. तर इथे आपण एक वाटी हरभरा डाळ 3 ते 4 तास पाण्यात भिजवून घेतली आहे. ही आपण आता चाळणीवर निथळण्यासाठी ठेवून दिलेली आहे. 5 मिनिटं याला अशीच ठेवायची. ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता काढणार आहोत. त्यामध्ये हिरवी मिरची, आलं, चवीनुसार मीठ, पाणी न घालता ही डाळ आपल्याला रवाळ अशी वाटून घ्यायची आहे. मिक्सर 4 ते 5 वेळा चालू बंद करत ही डाळ वाटून घ्यायची आहे. वाटलेली डाळ कुकरच्या भांड्यामध्ये घालायची, एकसारखी करायची. नंतर कुकरमध्ये थोडंसं पाणी घालायचं, डब्बा ठेवायचा, त्यावर अशी प्लेट ठेवायची आणि झाकण लावून कुकर हा गॅसवर ठेवायचा आहे. मोठ्या आचेवर 1 आणि लो मिडियम फ्लेमवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर गार करायचा. कुकर गार झाला की डाळ परफेक्ट शिजली आहे. शिजल्यानंतर अशी थोडीशी घट्ट होते. चमच्याने थोडीशी फोडून घ्यायची. तिला 5-10 मिनिटे गार करून घ्यायचं. गार झाल्यानंतर डाळ ही परत मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची. एकदा दोनदा पल्स मोडवर ह्या फिरवायची. गाठी गुठळ्या मोडल्या जातात. आज आपण बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळी खिरापत म्हणून प्रसादात वाढली जाणारी वाटलेली डाळ करतोय. तेल गरम झालं, त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता, हळदीची फोडणी करायची. त्यामध्ये वाटलेली डाळ घालायची. नंतर त्यामध्ये आमचूर पावडर, साखर आणि कोथिंबीर घालून परतून घ्यायची. 5 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर इथे आपली तयार झाली आहे वाटलेली डाळ. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.